आहेत.
सर्व उपोषण करता स्थळी येणाऱ्या सर्व मंडळींना विशेष म्हणजे भाऊंची तब्येत खूप हे होत चालली आहे. तुम्ही भेटण्याचा किंवा दुरून हात दाखवला बा हे केलं एवढं समजून घ्या. सर्व मंडळींना विशेष समजून घ्या तुम्ही. आजचा 7वा दिवस आहे आणि येणाऱ्या सर्व बाहेरून जे फोन चालू आहे त्या फोनवर पण त्यांना उत्तर द्यावं लागतं. तुम्ही हे मंडळी समजून घ्या. अजून मंत्री येणार आहे, त्यांच्यासोबत पण भाऊंना चर्चा करायची आहे, समजून घ्या तुम्ही.
मोझरी ग्रामपंचायतचा देखील आपल्याला ठराव प्राप्त झालेला आहे. बच्चूभाऊंच्या ज्या 17 मागण्या आहेत, त्या मागण्यांचा ठराव आताच प्राप्त झाला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी टाळ्या वाजवून सरपंच सदस्य लोकांचा स्वागत करावं. प्रशांत भाऊ, आता वर कोणाला सोडू नका इथून, आता कोणी असलं तरी सोडू नका प्लीज, कृपया. विदर्भ राज्य आंदोलन समिती मार्फत देखील आपल्याला पाठिंबा जाहीर झालेला आहे. काय नाव आहे मला दिसत नाही बरं, मला दिसत नाही.
शेतकरी एल्गार समिती वाशिम जिल्हा विदर्भ राज्य आंदोलन समिती याचे अध्यक्ष श्री राजू अवताडे यांनी स्वतः उपस्थित राहून या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. आपले खूप खूप आभार, धन्यवाद. ग्रामपंचायत कार्यालय बेलुरा, सरपंच विनायकजी इंगळे, उपसरपंच सौ सीमाताई मेहेंदे यांच्या या ग्रामपंचायत कार्यालयाकडून या ठिकाणी पाठिंब्याचं पत्र आलेलं आहे. आपला धन्यवाद. प्रहार शेतकरी संघटना बेलुरा यांच्याकडनं श्री मुकुंदा घनोकार व रमेश वानखडे यांच्याकडून देखील पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी आलेलं आहे. प्रहार शेतकरी संघटना बेलुरा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा, ग्रामपंचायत कार्यालय वरुडा, पंचायत समिती तिवसा, जिल्हा अमरावती, सरपंचा सौ सुनंदा डोळस, सचिव GR Navale यांचं देखील पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे.
रयतेचे स्वराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष अश्विनी प्रदीप कुमार महांगडे, परभणी पसरणी, तालुका वाई, जिल्हा सातारा यांच्याकडनं देखील या ठिकाणी पाठिंब्याचं पत्र आलेलं आहे. ग्रामपंचायत कार्यालय मोझरी येथून पाठिंब्याचं पत्र आलेलं आहे. आपल्या सगळ्यांचे आभार, धन्यवाद.
शेतकरी पुत्र संघटना आपण झाली भेट असेल तर चला चला पटपट मागच्यांना भेटू द्या. आपण नंतर शांततेनं चांगली बैठक घेऊ.
आता सध्या स्टेजवर येऊन कुणाला भेटता येणार नाही. जिल्हा प्रमुख यवतमाळ येऊ द्या. तुम्ही सध्या थोडं स्टेजच्या बाजूला जाऊन तिकडे समोरच्या साईडनं थांबा.
या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून वाढता पाठिंबा आणि प्रतिसाद आपल्या आंदोलनाला आहे. ग्रामपंचायत कार्यालय बेलुरा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथून सरपंच विनायकरावजी इंगडे, उपसरपंच सौ सीमाताई मेहेंदे यांच्या सहीचं या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय बेलुऱ्याचं पाठिंबा पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद.
राज्याचे कॅबिनेट मंत्री उदयजी सामंत साहेब आता थोड्याच वेळात या आपल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी व शासनातर्फे बच्चू भाऊ सोबत चर्चा करण्यासाठी इथं येत आहेत.
भ्रष्टाचार हे वाच आहे.
सर्वांना विनंती आहे की आपण शांततेनं जिथे जागा भेटेल तिथं शांततेनं आपापल्या जागी स्थानापन्न व्हावं. आणि जे लोक आता वरते येण्याचा आग्रह धरतात त्यांनी कृपया हात जोडून विनंती आहे, त्यांनी आग्रह करू नये. अर्ध्या तासानंतर तुम्हाला वर नंतर भाऊची भेट घेता येईल.
या ठिकाणी भ्रष्टाचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने तेलगाव रोड इंडिया बँकच्या शेजारी किल्ले धारूर येथून हे पाठिंब्याचं पत्र आलेलं आहे. इंजिनियर सादेक बाबामिया इनामदार, राष्ट्रीय अध्यक्ष, भ्रष्टाचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य यांच्याकडून पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद.
ग्रामपंचायत कार्यालय रिद्धपूरच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी येऊन ठिय्या मांडलेला आहे. त्यांनी संपूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी हजर झालेले आहे. त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. भारतीय पीडित जवान श्री चंदू बाबूलाल चव्हाण यांच्याकडून पाठिंब्याचं पत्र आलेलं आहे.
कारंजा वाशिम मतदारसंघाचे माजी आमदार यांचे चिरंजीव येथे बच्चू भाऊंच्या उपोषण मंडपास भेट देण्यास येत आहेत. कृपया त्यांना येऊ द्या.
चमक बुजुर्ग सेवा सहकारी संस्था यांच्यातर्फे पाठिंब्याचं पत्र आलेलं आहे.
कारंजा मानोरा मतदारसंघाचे माजी आमदार पाटणी साहेबांचे चिरंजीव यांचं इथं आगमन झालं आहे.
अध्यक्ष सिद्धेश्वर विठोबाजी कळसकर, राहणार चमक.
मी आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. आपण शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि कामगाराच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आले, त्यामुळे तुमचं मी शतशः आभार मानतो.
या ठिकाणी जे पाठिंबे आलेले आहे मी आपणाला सांगतोय. सन्माननीय आमदार साहेब रामदास मसरामजी, काँग्रेस आरमोरी येथून त्यांचा पाठिंबा या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे.
सर्वजण नका येऊ, त्यांच्यासोबत प्रमुख पदाधिकाऱ्यांना पाठवा, जास्त गर्दी इकडे करू नका.
अष्टविनायक नागरी सहकारी पतसंस्था बेनोडा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती येथील अष्टविनायक नागरी सहकारी पतसंस्था यांचा देखील पाठिंबा या ठिकाणी मिळालेला आहे.
सर्वांना विनंती आहे.
खासदार गोवाल पाडवी साहेब, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस नंदुरबार येथून यांचा पाठिंब्याचं पत्र आपल्याला मिळालेलं आहे. खूप खूप धन्यवाद खासदार साहेब. सरपंच उपसरपंच संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून पुंडलिक खाडे पाटील यांचा पाठिंबा या ठिकाणी आलेला आहे.
आमदार अभिजित पाटील साहेब राष्ट्रवादी काँग्रेस यांचं देखील पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. माननीय खासदार संजयजी देशमुख साहेब शिवसेना यवतमाळ यांचं देखील पाठिंब्याचं पत्र आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. स्वावलंब दिव्यांग संघटना ब्रह्मपुरी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर, अध्यक्ष हरिभाऊ सौंदरकर, दिवाकर नागोसे, राधेश्याम दोनाडकर, गुरुदेव सोमकुवर
बाकी कारंजा मानोरातील जे कार्यकर्ते पदाधिकारी समोरून भेटू शकता तुम्ही भाऊंना. बाकीचे लोक थोडं भाऊच्या तब्येतीची काळजी आपल्याला सर्वांनाच घ्यावं लागेल,
यांच्याकडून हे पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी आहे आलेलं.
कारण आपल्यासाठी भाऊ महत्वाचे आहेत.
खूप खूप धन्यवाद.
म्हणून तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे, मी तुमच्या भावना समजू शकतो, तुम्ही एवढ्या जिव्हाळ्यानं भाऊच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आले आहात, परंतु आज उपोषणाचा 7वा दिवस आहे आणि पोटात अन्नाचा एक कणही नाही, त्यामुळं आमची विनंती तुम्ही मान्य करावी.
ग्रामपंचायत कार्यालय गुरुदेवनगर, ग्रामपंचायत कार्यालय गुरुदेवनगर यांच्या वतीने सरपंच सौ वैशालीताई धुमोने, उपसरपंच श्री मिलिंदजी काडमेघ, ग्रामपंचायत अधिकारी श्री विनोद खडसे यांच्या सहीचं हे पत्र या ठिकाणी पाठिंबा म्हणून प्राप्त झालेलं आहे. ग्रामपंचायतीचा ठराव सोबत जोडलेला आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. ग्राम हा ठराव अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांनी ग्रामपंचायतीकडून पाठिंबा दिलेला आहे त्यांनी ठरावाचं एक प्रत आम्हाला पाठवावी अशी विनंती करतो. यानंतर ग्रामपंचायत कार्यालय तळेगाव ठाकूर, सरपंच सौ दर्शना मारबदे, उपसरपंच श्री सतीशजी पारधी, ग्राम विकास अधिकारी श्री झोले साहेब यांच्या सहीचं हे पत्र या ठिकाणी पाठिंब्यासाठी आपल्याला प्राप्त झालेलं आहे. तसेच ग्रामपंचायतीचा ठराव देखील याला सोबत जोडलेला आहे. खूप खूप धन्यवाद. विदर्भ राज्य आंदोलन समिती, मुख्य कार्यालय गिरीपेठ, ठक्कर मार्ग, RTO कार्यालयाजवळ अमरावती यांच्याकडून राजूजी अवताडे यांनी स्वतः उपस्थित होऊन हा पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
हे व्यासपीठासमोर जे उभे आहे ना ते पटपट भेट घ्या निघून. मागच्या लोकांनी देखील सूचना द्याव्या त्यांना खाली बससाठी.
हे समोर उभे नका उभं, चला बसा, कृपया आपण बसून घ्या. हे बघा, अभूतपूर्व प्रतिसाद आणि प्रेम आपल्या लोकांकडून मिळते आहे, पण शिस्तीचं पालन करावं. तुम्ही सूचना द्या, सूचना द्या.
शांत राहा थोडं,
हे बघा,
थोडं शांत राहा.
भाऊंना तुम्हाला भेटायचं आहे, मी तुमच्या भावना समजू शकतो. भाऊंची देखील इच्छा तुम्हाला सगळ्यांना भेटायची आहेच, परंतु आज 7वा दिवस आहे, त्यांच्या पोटात अन्नाचा एक कण नाही आहे, 7 दिवस झालेला आहे. त्यांना बोलताना धापा लागायला लागलेले आहे, त्याच्यामुळं सगळ्यांशी बोलता येईल एवढं शक्य नाही आहे, पण तरी सुद्धा ते सगळ्यांना भेटणार आहे. फक्त आपण कोणी गडबड करू नका. वरती भेटणारे लोक खाली आले की नंतर दुसऱ्याला जाता येईल. हा, हे बघा, स्टेजवर येणं बंद झालेले आहे. स्टेजवर कोणालाही येता येणार नाही आहे.
तुम्ही या साईडचे कार्यकर्ते इकडे या बरं, चला या लवकर, चला.
आपण समोरून भेटता येईल आपल्याला, फक्त गर्दी करू नका.
बाकीचे या साईडनं वा, बाकी इकडे वा. इकडे बसलेल्यांच्या समोर कोणी उभे राहू नका. चला भेटून घ्या आणि समोर समोर चला दादा, चला या. इथं स्टेजच्या समोर कोणी येऊन नका थांबू.
किसान अधिकार अभियान वर्धाच्या वतीने सुदाम पवारजी अध्यक्ष, गोपाल दुधाने, प्रफुल्ल कुकडे, अभिजित नाखले, चंदूभाऊ दुर्गे, उमेशजी नरांगे, गणेशजी सुकार यांच्याकडून पाठिंबा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. मी त्यांचे आभार मानतो. आपलं पाठिंब्याचं पत्र आणि त्यावर आपले मोबाईल नंबर असावे, म्हणजे तुम्हाला या आंदोलनामध्ये सहभागी करायला आम्हाला सोयीचं होईल.
इकडनं गेल्यानंतर बॅरिकेडच्या बाहेरच्या साईडनं तुम्ही बसू शकता किंवा मागच्या साईडनं उभे राहू शकता तिकडे.
राष्ट्रीय भोई समाज क्रांती दल, राष्ट्रीय भोई समाज क्रांती दल महाराष्ट्र प्रदेश यांच्या कडून भाऊसाहेब बावणे, नंदुभाऊजी पडाल व अमोलजी बावणे यांचा पाठिंबा मिळालेला आहे. प्रमोदजी हजारे यांनी स्वतः उपस्थित राहून या ठिकाणी पाठिंब्याचं पत्र हे दिलेलं आहे. खूप खूप आभार, धन्यवाद. वरती येण्याचा कोणी आग्रह करू नये कृपया. माझी हात जोडून विनंती आहे आपल्या सगळ्यांना. आपण सर्व या आंदोलनाचं एक कुटुंब झालेलं आहे. आपलं प्रेम साहजिक आहे, परंतु प्रत्येकाने वरती येऊन भेटण्याचा आणि बोलण्याचा आग्रह कृपया करू नका, ते शक्यही होणार नाही.
मधात नका राहू, फक्त या साईडने लोक बसले आहेत तिकडे. ते
आपल्याला सामोरून या ठिकाणी भेटून जाता येईल. सामोरून या आणि भेटून लगेच आपल्याला परत मागे जाऊन बसायचं आहे. इतर रस्त्यावर जे लोक उभे आहे, ते रस्त्यावर का उभे आहे मला माहिती नाही. इकडे बसायला जागा आहे, गाद्या टाकलेल्या आहे, तुमच्यासाठी चेअर आहे, तिथे आपण बसायला पाहिजे. रस्त्यावर कोणी उभे राहू नका. काही वेळातच या ठिकाणी सन्माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब येत आहेत, तेव्हा आपण बसून घ्या. एक अनोखं पत्र या ठिकाणी आलेलं आहे.
वलगांव में प्रहार कार्यकर्ताओं का रास्ता रोको, आधे घंटे तक सड़क जाम.
किसान सभेचं वाचलं वाटतं बा.
च्या तब्येतीबद्दल अजून आपलं उपोषण संपलं नाही, आजचा सातवा दिवस आहे आणि त्यांची कंडिशन कशी आहे हे तुम्हाला माहीत आहे. तरी ते आपलं दोघांचं प्रेम आणि आपल्या आंदोलनाचं कार्य यावर तुम्ही समजून घ्या.
तिथून भेटण्यासाठी जे लोक इकडे येत आहे, इथं तुम्ही फोटो काढला, भेट झाली की तिथूनच कृपया वापस जावं आणि इकडे बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे तिथं जाऊन बसावं. तिकडून इकडे आले की इकडे परमनंट होऊ नका, कारण की इकडेही जागा नाही आहे. आपल्याला विनंती आहे, ज्यांची भेट झाली त्यांनी कृपया तिकडे बसण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण बसून घ्या. माननीय श्री किशोर बळीराम आवारे, सरपंच, ग्रामपंचायत वणी, तालुका अकोट, जिल्हा वर्धा यांच्याकडून पाठिंब्याचं पत्र आलेलं आहे. श्री बाडूभाऊ वैराडे, माजी सरपंच, येळाखेडी, तालुका सेलू, जिल्हा वर्धा यांचा पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. श्री लक्ष्मण बिजादार, जिल्हा कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी दिव्यांग सेल धाराशिव यांचं पाठिंब्याचं पत्र आलेलं आहे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. मित्रो, आजचा आपल्या आंदोलनाचा सातवा दिवस आहे. आपण सबंध महाराष्ट्रात सगळ्या आंदोलनाची, महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे, राष्ट्रसंतांच्या कर्मभूमीत हे जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाची दखल राज्य पातळीवर, राष्ट्र पातळीवर सरकारला घेण्यास भाग पाडणारे जसे तुम्ही सर्वजण आहात, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, तसेच अतिशय महत्वाचा वाटा यात आहे माध्यमकर्मींचा. हे सगळे जे माध्यम आहे, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असू द्या किंवा प्रिंट मीडिया असू द्या, यांनी इतकं सुंदर, सटीक, खरं, वास्तवदर्शी वृत्तांकन आपल्या या आंदोलनाचं केलं आहे. त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आणि सरकारला सुद्धा याची दखल घेणं भाग पडलं. जसं शेतकरी शेतीची मशागत करतो, नंतर पेरणी करतो, तसंच सर्वसामान्यांच्या मेंदूचं मशागत करून त्यात सदवर्तनाचं, सद्गुणांची पेरणी करण्याचं काम हे माध्यम करत असतात. जोरदार एकदा आपल्या इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रिंट मीडियांच्या माध्यमकर्मींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार एकदा सर्व मागे आपले जे माध्यमकर्मी बांधव आहेत ते शेतकऱ्यांचेच मुलं आहेत. शेतकरी, कष्टकरी, मजूर, मेंढपाळ या सर्वांसाठी ते जे एक टाइम उपाशी राहून वृत्तांकन करत आहे, त्यांचं मी शेतकऱ्यांच्या वतीनं, कष्टकरी लोकांच्या वतीनं, मेंढपाळ लोकांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. एकदा पुन्हा एकदा जोरदार नारा देऊया. वंदे वंदे शेतकऱ्याचा सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. जय जवान, जय जवान. धन्यवाद.